या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
अलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त जनजाती सकल ओबीसी समाज समन्वय समिती अमरावती जिल्ह्यातर्फे वरुड तालुक्यातील श्री क्षेत्र झुंज येथे संत कवी भीमा भोई व महिमा पंथ व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. श्री क्षेत्र झुंज हे केवळ धार्मिक स्थळ नसून पुरातन धरोहर व प्रेक्षणीय स्थळ आहे. याच ठिकाणी शेकडो मासेमार मासेमारी करून स्वतःचे जीवन सुखकारक बनवतात.
संत गाडगे महाराज संस्थान श्री रामभाऊजी राम रामभाऊ महाराज देवस्थान श्री क्षेत्र झुंज इथे आज सकल ओबीसी समाजाचा व्याख्यानमालेचा स कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
गाडगे महाराज रामभाऊ महाराज देवस्थान.
आपल्यासोबत या देवस्थानचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
हे देवस्थान अशा पवित्र ठिकाणी आहे, इथे वशिष्ठ ऋषीची तपोभूमी आहे आणि या ठिकाणी आमच्या रामभाऊ महाराजांनी हे संस्थान पन्नास वर्षाच्या अगोदरपासून खोललेलं आहे. त्यांनी स्वतःच्या कष्ट करून इथं पाच एकर शेती घेतली आहे, बांधकाम झालं आहे, इथं रोज अन्नदान सुरू आहे आणि कार्यक्रमाचे पैसे आम्ही घेत नाही, तुमच्या इच्छेनं पेटीत टाका. आणि आता ओबीसी समाज म्हटल्यानंतर त्याच्यात आपण सगळेच आलो आहे आणि एवढा मोठा समाज आहे, हा साठ टक्के समाज आहे आणि या साठ टक्के समाजाचं भवितव्य जर चाळीस टक्के लोकांच्या हाती असन तर या समाजानं काय करावं? गरीब आहे, मोठे आहे, श्रीमंत आहे, पैशावाले आहे. माझं असं मत आहे की या ओबीसी समाजानं एकत्र येऊन जे जे मुख्य पदं आहे हे पदं इथं स्थापित करून मोठा साठ मोठा निधी जमा करावा आणि या ओबीसी समाजाचं जिथं जिथं काम अडलं असेल ते त्यांनी करून द्यावं. कारण आजकालचे आमदार खासदार दहा दहा वर्षे मागं फिरवते, आम्हाला पंधरा वर्षापासून मागं फिरवलं, एक रस्ता नाही करून दिला आम्हाला. म्हणून समाजानं या जर पुढाकार घेतला साठ टक्के लोकांना तर याच्यावर नियंत्रण येईल. याला काम करावंच लागेल. साठ टक्के जर एका बाजूनं आहे तर कोण्याही पक्षाचे निवडून येऊन कोणतीही राहो, पण आता एवढा त्रास देऊन राहिले हे निवडून आल्यानंतर एकही काम करत नाही. देवस्थानाचं तर नाहीच करत, प्रायव्हेटही काम नाही करत कोणाचं. बारा बारा वर्षे मागं फिरून तो घैसून जाते आणि सोडून देते त्याचा पिच्छा. म्हणून समाज जर मोठा करायचा ओबीसी समाज तर साठ टक्के लोक याच्यावर पर्याय काढू शकते.
कारण आजकाल सगळे पक्ष बदलवणं, इकडे जाणं तिकडे येणं, अमकं करणं ढमकं करणं, लोकायला वाईट वृत्ती शिकवणं आणि कसं तरी मतदार लुटून घेणं आणि त्यांचं काम काहीच करणं नाही, पाच वर्ष त्यांना मागं फिरवणं, अशी स्थिती तयार झाली आहे. हे देवस्थान पन्नास वर्षापासूनचं आहे. त्या रामभाऊ महाराजांना इथं निंबाच्या झाडाखाली भाकरी खाल्ल्या आणि एवढं मोठं तयार केलं. हे पर्यटन स्थळ जाहीर झालं पाहिजे, क न ब सोळा, तर याचा कई वर्ग काढून घेतला. हे स्थळ पर्यटन स्थळाच्या लायकीचं आहे, पण याले क वर्ग देऊन तोही काढून घेतला. म्हणून माझं मत असं आहे का ह्या जर समाज एकत्र येऊन साठ टक्के समाज एकत्र आला आणि माझ्यासारख्या माणसापासूनच दहा हजार रुपये मागितले, कोट्यावधी रुपये जमा होते, जमा करायचे आणि आपल्या ओबीसी समाजासाठी ते खर्च करायचे. कोणा आमदार खासदाराच्या मतानं ऐकायचं नाही. आणि निवडणुकीच्या वेळेस सगळे साठ टक्के लोक तयार व्हायचे, त्यावेळेस याच्यावर वजन पडन, हे त्रास देणार नाही.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आपल्यासोबत देवस्थानच्या महाराजांनी प्रतिक्रिया मांडली. खरोखर ओबीसी समाज जोपर्यंत एकत्र येणार नाही तोपर्यंत आपल्या ओबीसी समाजाला न्याय मिळणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने ओबीसी समाजाच्या प्रत्येक घटकातील नागरिकांनी स या अशा कार्यक्रमात सहभागी होणं काळाची गरज आहे. आपल्यासोबत कावळे महाराज आहे. सर, आपण प्रबोधनकार काय आपण कार्यक्रम घेत असतात, आपण सुद्धा ओबीसी समाजामध्ये मोडतात, काय सांगू शकाल सर?
हा जो कार्यक्रम आहे हा अलुतेदार बलुतेदार यांचा आहे, सर्व जातींचा आहे, जे खालच्या वर्गातले बहुजन समाजाच्या जातीचा आहे. आणि या समाजाला एवढी आज परिस्थिती आहे, समाजाची दुर्मिळ आहे का यांना कोणी विचारत नाही. म्हणून यांनी सर्व संघटित येऊन त्यांच्यामध्ये या समाजामध्ये संत भीमाबाई ओरिसाचे संत झाले आहेत, संत कवी आहेत, ते मोठे आहेत. आणि आज सर्व लोकांना संत साहित्याची गरज आहे. मग एवढ्या खालच्या दर्जाच्या, एवढ्या ज्याला खालचा दर्जा असलेला समाज असे लोक म्हणतात, त्या समाजात एवढे मोठे संत होतात. म्हणून या संतांचे पुरावे घेऊन आज तरुणांना जागृत करणं जरुरी आहे. तरुणाला शिक्षणाला चरित्राची आणि आचरणाची जोड नसेल तर त्या शिक्षणाची किंमत शून्य आहे असे स्वामी विवेकानंद म्हणतात. म्हणून आज तरुण हा कागदाच्या शिक्षणावर शिक्षित आहे, पण त्याला खरं ज्ञान नाही, त्यामुळं तो मोठे मोठे शिकलेले मुलंसुद्धा सुसाईड करतात. म्हणून आज सत्संगाची गरज आहे, संतांच्या साहित्याची गरज आहे. संतांचं साहित्य जर या शिक्षणाला अनुकूल असलं, पूरक जर झालं तर त्याचं जीवन धन्य होईल, तो जीवनात काहीतरी करू शकेल आणि ते जीवनाचं सार्थक होईल, अन्यथा काही शक्य नाही. म्हणून हा कार्यक्रम सगळ्या बहुजन समाजाला, अलुतेदार बलुतेदार, ओबीसी ह्या सर्व जातीला एकत्र करण्याचा, हा एकत्र करून संघर्ष करण्यासाठी आजचा कार्यक्रम होता. असा या कार्यक्रमाची रूपरेषा.
आज अलुतेदार बलुतेदार भटक्या विमुक्त समन्वय समितीच्या वतीनं भीमा भोई या भोई समाजाच्या संतांवर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. अशा प्रकारचे जे बारा बलुतेदार आणि अलुतेदारांचे जे सगळे संत आहेत, जवळजवळ तीस संत आहेत प्रत्येक समाजाचे, या संतांची माहिती प्रत्येक समाजाला व्हावी हा या मागचा उद्देश आहे. गेल्या सात जुलैपासून आम्ही हा प्रोग्राम राबवत आहोत. पहिल्या संत गोरोबा काकावर प्रवचन झालं, सावता माळीवर झालं, नरहरी सोनारवर झालं, त्यानंतर विश्व विश्वकर्मावर झालं. तर असे जे काही तीस संत आहेत, या तीसही संतांची एकामेकाच्या समाजाला माहिती झाली पाहिजे. आजच्या कार्य परिस्थितीमध्ये असं जर पाहिलं तर समाजा समाजामध्ये विघटन करण्याची सगळी प्रक्रिया सुरू आहे, जी की अभिप्रेत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये या संतांचं प्रवचन जर आपण नवीन पिढीसमोर जर ठेवलं तर आम्हाला असं वाटतं की बा याच्यातून काहीतरी आपल्याला सगळ्या समाजांमध्ये एकी साधता येईल. जसं की उदाहरण घ्यायचं झालं तर संत गोरोबा काका हे कुंभार समाजाचे संत, पण केवळ कुंभार समाजाला समजून उपयोगाचे नाही, तर त्यांची माहिती जी आहे ते संपूर्ण माहिती जे असते, त्यांनी जे कार्य केलं ते संपूर्ण मानवजातीकरता केलं असल्यामुळे त्यांचं कार्य जे आहे ते इतर समाजापर्यंत पण पोहोचलं पाहिजे. अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला या मालिकेमधून मिळत आहे आणि हे जवळजवळ मालिका डिसेंबर एंडपर्यंत चालेल, म्हणजे जवळजवळ पाच सहा महिने तरी अजूनही चालू शकते ही. त्याच्यामधून आम्ही समाजाची समाजाची एकी करण्याचा आमचा उद्देश आहे.
प्रत्येक लहान लहान समाज हा एकत्रित यावा आणि समाज संघटित व्हावा याकरता असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. आपल्यासोबत काय सांगू शकाल तुम्ही सर?
मी इंजिनियर वासुदेव चौधरी, अलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त म्हणजे सकल ओबीसी समाज समन्वय समिती अमरावतीचा मुख्य समन्वयक म्हणून याचं सगळ्याचं काम पाहतो. पण ही सात जुलैपासून जी व्याख्यानमाला सुरू झाली याचं का मूळ कारण जर तुम्ही शोधलं तर ते कारण आहे या महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी काही विषय घेऊन या समाजामध्ये फूट पाडण्याचा विषय केला आणि फूटच पाडला तर नाही तर आमच्या अलुतेदार बलुतेदार ताटामधल्या साडेतीनशे जाती आहेत त्या ताटामध्ये काहीतरी येऊन बसण्याचा, काहीतरी काढण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यासाठी सुद्धा संघटन होणं आवश्यक आहे. म्हणून चौऱ्याऐंशी चौवेचाळीस जातींचा समूह आम्ही आज अमरावती जिल्ह्यामध्ये तयार केला आणि म्हणून तो सकल ओबीसी समन्वय समितीच्या माध्यमातून, व्याख्यानमालेच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून या सगळ्या लोकांना जे वस्तुस्थिती आहे, जे पुढच्या पिढीचं नुकसान होऊ नये यासाठी सुद्धा आम्ही प्रबोधन करतो आहे.
आपल्यासोबत श्री कावनपुरे सर आहे, काय सांगू शकाल सर तुम्ही?
मी अरुण कृष्णराव कावनपुरे. या व्याख्यान मालिकेमध्ये आज भोई समाजाचा नंबर लागला. भोई समाजाचे संत जे संत भीमा भोई म्हणून आहे त्यांच्यावर आज व्याख्यानमाला झाली. त्या व्याख्यानमालामध्ये वेगवेगळ्या व्याख्यात्यांनी त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकला आणि फार चांगल्या रीतीनं या ठिकाणी ती व्याख्यानमाला पार पडली. त्याच्यामध्ये मी सुद्धा भोई समाजाची ओरिजिन म्हणजे भोई समाजाची सुरुवात कुठून झाली या एका विषयावर काही मी मिनिटपर्यंत त्या ठिकाणी स संभाषण केलं, लोकांशी चर्चा केली आणि फार चांगला अनुभव आला. हा कार्यक्रम खरोखर सक्सेस होईल, यशस्वी होईल अशी मी सर्वांसमोर ग्वाही देतो. धन्यवाद.
सकल ओबीसी समाजाच्या वतीने आज हा कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. आपल्यासोबत आज वासुदेवराव सुरदुशे सर आहे, या कार्यक्रमात त्यांनी आयोजन केलं, काय सांगू शकाल सर?
मी गाडगे महाराज तीर्थक्षेत्र झुंज या संस्थांच्या एक विश्वस्त म्हणून मी आलेल्या सगळ्या भाविक भक्तांचे आणि प्रमुख पाहुण्यांचे मी या संस्थांतर्फे त्यांचं अभिनंदन करतो. आणि या बारा बलुतेदार भटके विमुक्त समाजाच्या आमच्या भुई भीमा भोई, संत भीमा भोई यांची व्याख्या आणि त्यांचे विचार आणि त्यांचे कार्य तरुण पिढीला व्हावं याकरिता मला इथं कार्यक्रम घेण्याची संधी उपलब्ध करून दिली अमरावती च्या संघटनेनं आणि त्यानुसार मी त्या कार्यक्रम केला. नक्कीच तरुण पिढी यांचा फायदा घेईन आणि आमच्या बारा बलुतेदार भटक्या समाजावर कुठल्याही प्रकारचा जर कुठं अन्याय झाला तर बाकी इतर समाज आमच्या पाठीशी उभी राहील आणि आमच्यावर आमचं जे शोषण होते किंवा अन्याय होते किंवा अन्याय करतात तर यावर अन्यायावर प्रतिकार करण्यासाठी एक शक्ती आमच्या पाठीमागं उभी उभी राहिली. बारा बलुतेदार जे काही सगळे समाज आहे त्या समाजाच्या माध्यमातून आम्ही अन्यायाच्या विरोधात सगळं आम्ही उभे करणार आहे. आणि समाजाचा उत्थ उत्थान कसा होईल, समाजाचा विकास कसा होईल, समाजामधून अंधश्रद्धा कशी निर्मूलन होईल आणि समाज एक राजकीयदृष्ट्या कसा पुढे येईल आणि समाजाच्या दृष्टीने आमचा आजही एक बी भुई समाजाचा आमदार खासदार नाही, निव्वळ एक जिल्हा परिषद सदस्यसुद्धा आपल्या अमरावती भागामध्ये नाही. तर राजकीयदृष्ट्या बी आम आमच्या समाजाला प्रधा नेतृत्व मिळावं किंवा त्यांना संधी द्यावी याकरिता आम्ही सगळे लोक एकत्रित आलो आणि एकत्रित येऊन आज या कार्यक्रमाचं नियोजन करण्याची मला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सगळे अमरावती बलुतेदार संघटनेचे पदाधिकाऱ्यांचं मी इथं धन्यवाद देतो, अभिनंदन करतो आणि पुढील असेच कार्यक्रम व्हावे असे मी त्यांना संधी उपलब्ध करून देईल.
प्रदर्शन केलं. आपल्यासोबत निळकंठरावजी यावलकर आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
नमस्कार, मी <clears throat> Nilkanth Yawalkar वरुडला असतो आणि हे जे बलुतेदार बलुतेदार भटक्या विमुक्त जातीचं सकल ओबीसी समाजाचं जे एकीकरण करत आहेत त्याबद्दल मी कोल्हे साहेब आणि चौधरी साहेब आणि ह्या समस्त हे जवळजवळ सव्वाशे लोक जे अमरावतीहून आले तर सर्वांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. हा उपक्रम अतिशय सुंदर आहे. ज्या देशामध्ये एक कोणती तरी शक्ती विघटनाचं काम करत आहे मतपेटी फुगवायसाठी, त्या जागी त्या गावात त्या देशात हे लोक एकीकरणाचं काम करतायत, हे फार अभिनंदनीय काम आहे. देश जाती जातीने जोडला गेला तरच तो देश हा एक रूप होईल आणि हा देश निरनिराळ्या जाती धर्मपंथांचा असल्यामुळे, निरनिराळ्या प्रदेशाचा असल्यामुळे भारत देश हा एक होण्याकरिता आणि भारत अजिंक्य होण्याकरिता, भारताची प्रगती आणि विकास होण्याकरिता ह्या सगळ्यांना एकत्र यायलाच पाहिजे. ही माझी मला मला पटलेला विषय आहे आणि मी अभि म्हणून या विषयाला ह्या विषयाचं काम करणाऱ्या सर्वांना मी अभिनंदन देतो.
याविषयी मी एकच सांगू शकतो की अमरावती जिल्ह्यामध्ये जे अलुतेदार बलुतेदार आणि भटक्या समाजाची जे युनियन झाली आहे, संघटना झाली आहे सकल ओबीसी समाज, या समितीद्वारे प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक समाजाच्या संतांचं जे व्याख्यानमाला सुरू झाली आहे, याच्यातून सगळे लोक एकत्र येतील, सगळं बलुतेदार लोक बारा बलुतेदारांचे सगळं एकीकरण होईल आणि याच्यातून खरोखरच प्रत्येक समाजाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे.
सकल ओबीसी समाजाचा आज श्री क्षेत्र झुंज इथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कविवर्य श्री भीमा भोई यांच्या यांच्या जीवनमालावर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजन होत होत आहेत. विविध कार्यक्रमाचं आयोजन सकल ओबीसी समाज करत आहेत. त्यामध्ये विविध संतांचा व्याख्यानमालाचं आयोजन होत आहे. संतांचं व्याख्यानमाला का होत आहे? कारण की संतांनी जे शिकवण दिली आहे ते शिकवण प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याकरता असे व्याख्यानमाला होणे काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं चुडामणी.